तटकरे साहेबांचा आणि आमचा विषय विकासाचा विषय होता.
मग पक्षाचा विषय काय होता? तुम्ही मागच्या वेळी बोलले विधान केलं होतं ना?
हो, मी
विधान तुम्ही केलं होतं ना? तटकरे 5 वर्षामध्ये काय केलं म्हणून?
आज पण तटकरे साहेबांना तेच बोललो की साहेब, तुम्ही आमच्या मतदारसंघात दुर्लक्ष केले. साहेबांनी सांगितले माझं दुर्लक्ष झालं पण याच्या पुढे होणार नाही. जो विकास खाडीपट्ट्याला मागे थांबलेला आहे त्या संपूर्ण विकास मी आता एक वर्षाच्या आत भरून काढेन.
साहेब, आता महायुतीमध्ये तर काही तुम्ही आता मुस्लिम समाजाचा उल्लेख केला म्हणून सांगतो, काही मुस्लिम समाजाचे लोक आता मागे जो मेळावा झाला त्यामध्ये पण देखील असंच म्हणतात की जसं तटकरे साहेबांच्याबद्दल आमचं काय मत नाही आहे, तटकरे साहेब नुसते असे उभे असते त्यांच्या पक्षाकडून तर आम्ही मतं दिली असती, मागच्या वेळेला दिलेली, पण आता मोदींना मत जे आहे, तटकरेंना मत म्हणजे मोदींना मत, ह्या संज्ञेमुळे कुठेतरी मुस्लिम समाजामध्ये संभ्रम निर्माण झाला असं तुम्हाला वाटतं?
होय, हे झालेलं आहे. परंतु या आपल्या माध्यमात मार्फत मी लोकांना सांगू इच्छितो की मोदीला मत बघा, BJP सरकार आल्यानंतर आज गावोगावी योजना सुरू आहेत. आज गावोगावी आपल्या जनजीवन स्कीम चालू झाल्या आहेत. आता ह्या जनजीवन स्कीममध्ये कुठं मुस्लिम समाजाला नाही देणार असं लिहिलेलं नाही. नाही, ठीक आहे, कुठं कुठं प्रॉब्लेम झालेला आहे, पण तटकरे साहेब हे सेक्युलर व्यक्ती आहेत आणि त्यांनी आम्हाला वचन दिलेलं आहे की जर मुस्लिम समाजाला कुठेही काय प्रॉब्लेम होईल तर ते संसदेमध्ये त्यांचा आवाज उठवतील.
भाजपचे काही नेते मुस्लिमांच्या विरुद्ध बोलतात आणि तुम्ही पूर्ण तेच सांगताय की याच गोष्टी बोलता, म्हणजे विशेष आहे. भाजपचे काही नेते मुस्लिमांच्या विरुद्ध बोलतात.
हा, ते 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 मुस्लिमांच्या विरुद्ध बोलतात, ती त्यांची चुकी आहे ना.
त्याला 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 धरूनच प्रश्न असा आहे की भाजपचे नेते सरळ सरळ माईकवर बोलतात, म्हणजे जाहीर सभांमध्ये बोलतायत की इथल्या मुसलमानांना आपण भार हद्दपार करायचा आहे.
ज्याला अक्कल कमी असेल
त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
माझा म्हणणं हेच आहे की ज्याला अक्कल कमी ते अशी वार्ता करतात.
मग उद्या मतदान शेवटी तटकरे करून ते भाजप मोदींना होणार ना मतदान?
आमचे नेते तटकरे साहेब आहेत आणि तटकरे साहेबांना आम्ही मतदान करणार आणि तो आमचा आवाज
बरं, हशमत मला सांगा, गेल्या तुमच्या पत्नी जिल्हा परिषद सदस्य झाल्या, आपली तिथे सत्ता असताना तुम्हाला आपल्या सत्ताधाऱ्यांच्या म्हणजे आपल्या लोकांच्या विरोधात तुम्हाला उपोषणाला बसण्याची वेळ आली 4-5 वेळा, आणि परत तुम्ही नंतर आता उबाठामध्ये गेलात, आता परत तुम्ही राष्ट्रवादी. नेमकं नेमकं खाडीपट्ट्यातल्या जनतेने समजायचं काय?
आमचा मुद्दा
कारण की 8 दिवसापूर्वी, ह्या गेल्या 4 ते 8 दिवसापूर्वी तुम्ही खाडीपट्ट्यामध्ये उबाठाचा प्रचार करत होता आणि आज तुम्ही रात्री इथे पक्षप्रवेश करतायत तटकरे साहेबांच्या बरोबर.
बरोबर.
नेमकं काय समजायचं?
साहेब, आमचा मुद्दा
त्यावेळी तुम्ही असं विधान करताय की 5 वर्षामध्ये तटकरेंनी काय केलं आणि आता पुन्हा तटकरे
साहेब, आमचा मुद्दा फक्त खारीपट्ट्याच्या विकासाचा आहे.
जो आमच्या खाडीपट्ट्याचा विकास करेल त्याच्या संगती आम्ही जाणार.
पण
विकास म्हणजे विकासाची संकल्पना काय तुमची?
खाडीपट्ट्याच्या विकासासाठी तुम्ही
विकासाची संकल्पना काय तुमची?
लोकांच्या गावी पाणी जावा, लोकांच्या गावी रोड जावे, पाकाडी व्हावी.
नाही, पाणी, रस्ता, पाकाडी व्हावी. रोजगाराबद्दल तुम्ही काय बोलत नाही तुमच्या पोरांच्या?
आता रोजगाराबद्दल साहेब आमचा तो एवढा
तुमची सगळी पोरं सगळे बाहेरगावी जातात, इथं रोजगार त्यांना निर्मिती द्यावं असं तुम्हाला वाटत नाही?
वाटतं ना साहेब.
मग असं तुम्ही का सांगत नाही त्यांना?
वाटतो ना, मग आम्ही सांगू ना आता त्यांना.
का फक्त वाळू धंदेच करायचे?
नाही नाही, त्यांना आता सांगू ना.
नाही नाही, खाडीपट्ट्याच्या विकासासाठी तुम्ही अनेक वेळा उपोषणं केली.
बरोबर आहे.
बरोबर ना?
हो.
मग आता असं काय नेमकं तटकरे साहेबांनी तुम्हाला आश्वासन दिलं की तुम्ही लगेच एका रात्री तिथे बदललात आणि इथे पक्षप्रवेश केला?
साहेबांनी सांगितलं की जो विकास माझा दुर्लक्ष झाला होता- नाही नाही, माझा दुर्लक्ष जो झाला होता, दुसरी जादूची कांडी काय नाही, खाली दुर्लक्ष झाला होता आणि ते बोलले की आम्ही त्यांचा विकास, आम्ही खाडीपट्ट्याचा विकास 100% करून घेऊ.
काय जादूची कांडी फिरली? बस.
पण मला फक्त मला एवढं, विधानसभेला तुम्ही पुन्हा भास्कर शेठ बरोबर राहणार.
नाही नाही नाही, माझा एक हे आहे, ज्या पक्षासंगती राहतो त्याचा प्रामाणिक म्हणून राहतो मी.
किती प्रामाणिक म्हणजे किती असो, किती प्रामाणिक?
धन्यवाद.